ती एका साबणाची जाहिरात तुम्ही बघितली आहे का हो? ते मुलं अशी जमा झालेली असतात आणि ते म्हणतात की इतनी जल्दी तेरा हात धोना हो गया, मैं धोता ही रहता हूं, धोता ही रहता हूं, धोता ही रहता हूं. आणि बाजूचा मुलगा त्या अशा हात धुत धुत जातो, बंटी तेरा साबुन स्लो है क्या? म्हणजे जाहिरातीत तो हँडवॉश कसा पटकन असर करतो हे सांगायचं असतं. त्याप्रमाणे मला आता प्रश्न विचारावा वाटतो, Sanjay Raut आपका साबुन स्लो है क्या? एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. होय, साबण स्लो आहे का? आता मी असं का विचारतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना, कारण अशी स्लो साबण असलेली माणसं लवकर आकलन करू शकत नाहीत. मी का विचारतोय हे कळण्यासाठी एक व्हिडिओ छोटा दाखवतो, तो बघा.
अर्थसंकल्प समजायला किमान बहात्तर तास लागतात. बाईने अर्थसंकल्प वाचला आणि ताबडतोब आम्हाला कळलं हे कोणी म्हणत असेल तर ते मूर्ख आहेत. किमान बहात्तर तास लागतात अर्थसंकल्प नीट समजून घ्यायला. मी का
कळलं? संजय राऊतांना अर्थसंकल्प समजण्यासाठी बहात्तर तास लागतात. आता हे बहात्तर तासाचं गणित कुठून आणले राऊतांनी मला माहित नाही. चोवीस तासाचा दिवस असतो, म्हणजे एक दिवस चोवीस तास, दुसरा दिवस घेतला तर अठ्ठेचाळीस तास, तिसरा दिवस घेतला तर बहात्तर तास. काही गोष्टी कळायला राऊतांना तीन दिवस का लागतात? आता जाऊ दे, पुन्हा मी काय तीन दिवसाचा विषय काढला की अजून लोक काहीतरी वेगळं बोलतील, पण राऊतांना बहात्तर तास लागतात. साबण स्लो है क्या? अहो बहात्तर तास देशाचा अर्थसंकल्प समजायला लागत असतील तर खरंय म्हणा, शरद पवार समजायला ज्यांना शंभर जन्म लागतात त्यांना अर्थसंकल्प समजायला काय बहात्तर तास लागणारच की. तरी बरं आहे, राऊतांना किमान बहात्तर तासांनी तरी कळतो अर्थसंकल्प काय आहे हे राऊताच्या मालकाला समजतच नाही. आणि ही त्यांनी दिलेली कबुली आहे, ती ऐका.
निर्मला जी, मैं सच कहता हूं, पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है। कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था। तो फिर मैंने क्या किया, क्योंकि एक पार्टी का चीफ हूं, जैसे बजट आ जाता है रिएक्शन तो देनी पड़ती है।
तो मैंने शुरुआत की, एक दिन पहले ही रिएक्शन दे दूं. क्या है रिएक्शन, क्या है? निर्मला जी ने बजट पेश किया, आपकी रिएक्शन क्या है? कुछ नहीं, गरीबों को गरीब, अमीरों को अमीर करने वाला बजट.
ऐकलं? अर्थमंत्री त्याच निर्मला सीतारामन, त्यांच्या समोरच कबुली, मला त्यातलं काहीच कळत नाही. आणि यांनी सांगणं की मला बहात्तर तास लागतात, सोपा आहे का अर्थसंकल्प समजणं? आपल्याला समजलं नाही म्हणून लोकालाही समजलं नाही असं जे ठामपणे ठासून सांगायची सवय असते ना, ती फार घाणेरडी असते. म्हणजे राउत काय म्हणाले, मोदींना काय अर्थसंकल्प समजला ती बाकं वाजवत होती. जरा ऐका.
आपल्याकडे असे कोणते मोठे तज्ज्ञ आहेत की लगेच त्यांना अर्थसंकल्प कळला? किंवा देशामध्ये मोदी जोरजोराने बाका वाजवत होते, मोदींना काय अर्थसंकल्प कळला? हा,
अरे बाबा, मोदींना अर्थसंकल्प समजत समजत असतो की नसतो हा प्रश्न विचारायची गरज नाहीये. मोदींनीच अर्थसंकल्प तयार केला आहे, कारण अर्थसंकल्प अर्थमंत्री मंत्रिमंडळाचा प्रतिनिधी म्हणून मांडत असतात. म्हणजे आणि स्वतः निर्मला सीतारामननी सांगितलंय की ह्या गोष्टी आम्ही मोदींना दाखवल्या, त्यांनी काही बदल सुचवले, मोदी कन्व्हिन्स होते. पण काय अर्थसंकल्प म्हणजे निर्मला सीतारामन, मोदींचा काय संबंध हे दाखवण्याचा राऊतांचा केविलवाणा प्रयत्न होता, केविलवाणा, बाकी काहीच नाही. बरं, या माणसाला कोणाविषयी आदर दाखवणं माहीतच नाही, माहीतच नाही. जरा बाईंच्या विषयी हे कसं बोलतो ते जरा ऐका.
अर्थमंत्री हा खडूसच असायला पाहिजे. आता खडूस नाही आहेत काय त्या? त्या कशा प्रकारे बोलतात, त्या कशा प्रकारे एखाद्या चुकीच्या गोष्टीचं स- हा बघा, अग्रलेखामध्ये त्या बाईंना खडूस म्हटलं, त्यामागचं तुम्ही संपूर्ण अग्रलेख वाचा. अर्थमंत्री पदाची व्यक्ती खडूसच असते, कठोर असते आणि दयाबुद्धीनं काम न करणारी असते. तिला फक्त देशाच्या तिजोरीमध्ये महसूल मिळवायचा असतो, त्यासाठी कोणाच्या खिशामध्ये हात घालायचा, कोणाची पाकिटं मारायची, यासाठी अर्थमंत्र्याची नेमणूक असते.
बाईंनी अर्थसंकल्प मांडला, मी बाईला खडूस म्हटलं, बाई कठोर असते, खिशात हात घालावा लागतो, पाकिटमारी करावी लागते. देशाच्या अर्थमंत्र्यांच्या विषयी बाई, पाकिटमार, बाईला कळतं का, बाई खडूस असते, अशी शब्द वापरणं राऊतांना शोभतं? शोभतं राऊतांना? बाईच्या विषयात बरं, राऊतांचे शब्द आणि डिक्शनरीच वेगळी आहे, डिक्शनरीच वेगळी आहे. ते कंगना राणावतला काही म्हणू शकतात, ते स्मृती इराणीला काहीही म्हणू शकतात, ते स्वप्ना पाटकरला काहीही म्हणू शकतात, निर्मला सीतारामनला काहीही म्हणू शकतात.
माझं महाराष्ट्र सरकारला सांगणं आहे, आधीच सांगणं आहे, म्हणजे गल्लीत आमच्याकडे एक पद्धत आहे, कुत्रं पिसाळलं की मनपाला, नगरपालिकेला, ग्रामपंचायतीला सांगून त्याला आत टाकलं जातं. नाहीतर कुस पिसाळलेलं कुत्रं लोकांना चावू लागलं की अनेकांना इंजेक्शन्स घ्यावे लागतात, मरणाची भीती येऊ लागते. तुमच्या समोर अनेक उदाहरणं आहेत आणि तुम्ही तुमच्या राजकीय तडजोडीपोटी ह्या अशा वक्तव्यांचं समर्थन करून दुर्लक्ष करणार असाल ना तर त्रास होतो. ते स्वप्ना पाटकर काय झालं अजूनही प्रश्नच आहे. बाईंना संरक्षण दिलंय का? स्मृती इराणींना गॅसचं सिलेंडर म्हटलं, काय झालं अजूनही प्रश्नच आहे. म्हटलं ना त्या कंगना राणावतला काय काय बोलले, हरामखोर म्हटले, तरी अजून चालूच आहे. आणि आता ती बाई बाईनं अर्थसंकल्प मांडला, देशाच्या अर्थमंत्र्यांविषयी या स्वरूपाचे शब्द वापरलेत, तेही तुम्हाला चालतंय का? तुम्हीच विचार करायचा आहे आणि तुम्ही बघायचं आहे. अन्यथा यामुळं अनेकांना असे अपमानजनक सवय शब्द ऐकायची सवय लागेल आणि हे असंच बोलत राहतील. पण बहात्तर तासाचा मुद्दा मांडून संजय राऊतांनी आपला साबण स्लो आहे हे दाखवून दिलेलं आहे. मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडं सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे. हे एवढं स्पष्ट आहे, कारण त्यांच्या मालकाला अर्थसंकल्प कळत नाही आणि यांना बहात्तर तास लागतात. संजय राऊतांना सगळं समजून घ्यायला बराच वेळ लागत असतो, हे आता स्पष्ट झालंय. तुम्हाला काय वाटतं राऊतांच्या विषयात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण हा मुद्दा राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत गेला पाहिजे, मुख्यमंत्री असलेल्या गृहमंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे आणि निर्मला सीतारामन यांच्याविषयी कसे अपशब्द वापरलेत तेही कळलं पाहिजे. नमस्कार.